रमाई झोपेतून उठल्या आणि उभं राहिल्या. पदर खोला आणि सूर्य उगवायच्या आधी मुंबईतल्या वैभववाडीत रमाई फिरल्या. डोक्यावर पाटी घेतली, शेण जमा केलं, गोवऱ्या थापल्या. रोज हे करत राहिल्या आणि रोज हे करून रमाईने गोवऱ्या थापून त्या बाजारात नेऊन विकायला सुरुवात केली. त्या गोवऱ्या विकल्या, एक एक पैसा जमा केला, एक एक पै पै जमा करून महिन्याकाठी माझ्या रमाईने पदरात जास्त पैसे साठवले. पोस्टमन दादा चाललेला दिसला, रमाईने त्याला हाक मारली. पोस्टमन आला आणि रमाई म्हणाल्या, दादा, मला एक मनी ऑर्डर पाठवायची. पोस्टमन म्हणाला, अहो ताई, कालपर्यंत तुमच्याकडे पैसे नव्हतं, आज कुठनं पैसे पाठवताय? रमाई म्हणाल्या, दादा, आहेत तेवढं थोडंफार पैसे पाठवायच्यात, पण तिकडं जात्याल नव? पोस्टमन म्हणला, मी सगळी व्यवस्था करतो, तुम्ही नाव आणि पत्ता सांगा, कुणाला पाठवायचे आहेत? माझ्या रमाई पोस्टमन दादाकडे बघत म्हणाल्या, दादा लिहा, नाव लिहा, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, पत्ता कोलंबिया विद्यापीठ, अमेरिका. जगाच्या इतिहासात अशी आई जन्माला आली नाही, जगाच्या इतिहासात अशी बाई जन्माला आली नाही, जगाच्या इतिहासात अशी पत्नी जन्माला आली नाही, जिचा नवरा परदेशात शिकायला जावा आणि तिने गोवऱ्या थापून संसार करावा आणि त्यातून पैसे जमवून आपल्या नवऱ्याला मनी ऑर्डर करावी.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
भीमाच्या संसारी.